32,000 कोटींच्या पॅकेजचं वितरण झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा होणार किंवा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल कृषी मंत्र्यांनी दिला शब्द, अशा पद्धतीच्या बातम्या सध्याच्या इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि वर्तमानपत्रांनी लावलेल्या आहेत. त्याचं तथ्य आणि सत्य जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. दिवाळीच्या पूर्वसंध्येला सर्वच नेत्यांच्या घरी आपले ते हातातली दांडकी घेऊन हे सगळे रिपोर्टर लोक जात आहेत आणि त्यांना विचारत आहेत कर्जमाफीचं काय, पॅकेजचं काय, अमुक काय, ढमुक काय. तशाच पद्धतीनं एक चॅनल आहे, त्याचे प्रतिनिधी हे कृषी मंत्र्यांच्या घरी गेले आणि कृषी मंत्र्यांना विचारलं पॅकेजबद्दल काय आहे, शेतकऱ्यांच्या नुकसानीबद्दल काय आहे, ते सगळं विचारलं. आणि ते सगळं विचारत असताना विचारलं की बा karjmafiबद्दल सरकारची भूमिका काय आहे, तर त्याच्या ठिकाणी ते म्हणाले की आम्ही सध्या 32,000 कोटी रुपयांचं पॅकेज घोषित केलेलं आहे, त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडतायत, लवकरात लवकर टाकण्यासंदर्भात आमच्या हालचाली सुरू आहेत. आणि मग अशा पद्धतीने सांगितलं झालं. मग त्यानंतर कृषी मंत्र्यांना परत त्या पत्रकारांना विचारलं की साहेब, मी तुम्हाला karjmafi संदर्भातला प्रश्न विचारला की karjmafiबद्दल तुमची काय भूमिका आहे किंवा तुमच्या सरकारची काय भूमिका आहे. त्यावेळेस कृषी मंत्री असं म्हणाले की आमचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे मिळून निर्णय घेतील आणि योग्य वेळी कर्जमाफीचा निर्णय घेतील, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी त्यांनी विधान केलं. म्हणजे ही योग्य वेळ तरी नेमकी कुठली आहे? शेतकरी मेल्यावर तुमची योग्य वेळ येणार आहे का? फक्त शेतकऱ्यांचे मतं घेतापुरतं तुम्ही शेतकऱ्यांचा विचार करता आहे. आणि मीडियावाले सुद्धा सरळ बातम्या लावतात की कृषी मंत्र्यांचा शब्द, कुठला शब्द दिला कृषी मंत्र्यांनी त्याच्यामध्ये? कृषी मंत्र्यांनी फक्त संकेत दिले आहेत की 32,000 कोटींचं वाटप झाल्यानंतर त्याच्यानंतर आम्ही तो विचार करू. म्हणजेच काय, सरकार हे कर्जमाफीला घेऊन नकारात्मक आहे. मनोज जरांगे पाटील हे आता शेती क्षेत्रातल्या सगळ्या लढाऊ लोकांची आणि तज्ज्ञ लोकांची मीटिंग अंतरवाली सराटीमध्ये घेत आहेत आणि ते सुद्धा शेतकऱ्यांच्या karjmafi, शेतकऱ्यांच्या न्यायहक्कासाठीचा मोठा लढा उभा करत आहेत. दुसरीकडे सन्माननीय बच्चू कडू 28 ऑक्टोबर पासून महाएल्गार सभा आणि ज्या जोपर्यंत सरकार karjmafi करणार नाही आणि ज्या संपूर्ण आंदोलनातल्या मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत तिथून शेतकरी उठणार नाहीत आणि शेतकरी लाखांच्या संख्येनं त्या ठिकाणी जाणार आहेत. त्यामुळे तुम्हाला मला आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी जायचंय, त्याचं नियोजन करायलाच आम्ही तिथं आहोत. तुम्हाला सगळ्यांना यावं लागणार आहे. अभिनय तो कभी नाही अशा पद्धतीने आपल्याला करावं लागणार आहे. बाकी बोलाचा भात बोलाची कडी आहे, तुमचा मीडिया फिडिया सगळे मॅनेज येते, यांचं काही नाही. हे सगळे सरकारच्या तालावर नाचतायत. आपल्या शेतकऱ्यांच्या पोरांनाच पुढे व्हावं लागणार आहे आणि आपल्यालाच आपल्या न्यायासाठी लढावं लागणार आहे. कोणाला याच्यात राजकारण वाटत असेल तर ते राजकारण वाटू द्या, कारण की शेतकरी बापाच्या न्याय हक्कासाठी केल्या जात आहे. कोणाचा पास्ट काय, कोणाचा प्रेझेंट काय, कोणाचा फ्युचर काय हे महत्वाचं नसून सध्या लढायला कोण पुढं आहे तो महत्वाचा आहे आणि त्याला साथ देणं गरजेचे आहे. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. तुम्ही आंदोलनाला येणार का हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.